shivlilamrut ग्रंथ सारांश, महादेवाच्या अद्भुत लीलांचा महिमा. अध्याय 10वा. शारदाख्यान. श्री गणेशाय नमः. सूत सांगतात, आनर्त देशात देवरथ नावाचा ब्राह्मण होता. तो वेदशास्त्र संपन्न होता. त्याची मुलगी शारदा अत्यंत सुशील होती. तिचा विवाह पद्मनाभ नावाच्या ब्राह्मणाशी झाला. एके दिवशी पद्मनाभ संध्येसाठी नदीवर गेला असता सर्पदंशाने मृत झाला. शारदेला शोक अनावर झाला. पतिस्मरण करत असता एक दिवस नैवैध नावाचे ऋषी तिच्या घरी आले. तिने नमस्कार करताच त्यांनी तिला पुत्रवती सौभाग्यवती होण्याचा आशीर्वाद दिला. शारदेने आपण विधवा असल्याचे व आपल्या पतीचा काही दिवसापूर्वीच सर्पदंशाने मृत्यू झाल्याचे सांगितले. तेव्हा ऋषींनी आपले वचन खोटे होणार नसल्याचे सांगितले. तिला धीर देऊन त्यांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा उपदेश केला व त्याचबरोबर उमामहेश्वर व्रताची दीक्षा दिली. शारदा नित्य जप व व्रत करू लागली. त्या प्रभावाने उमामहेश्वर तिच्यावर प्रसन्न होऊन तिला शिवलोकी घेऊन गेले. श्रीसांबशिवार्पणमस्तु. क्रमशः हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माझे व्हिडिओ रोज पहा आणि भक्तिरसात सहभागी व्हा. आपल्या प्रेम आणि समर्थनाबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. ओम नमः शिवाय. शिवलीलामृत कथासार. अध्याय 10. शारदाख्यान. श्री गणेशाय नमः. सूत सांगतात, आनर्त देशात देवरथ नावाचा ब्राह्मण होता. तो वेदशास्त्र संपन्न होता. त्याची मुलगी शारदा अत्यंत सुशील होती. तिचा विवाह पद्मनाभ नावाच्या ब्राह्मणाशी झाला. एके दिवशी पद्मनाभ संध्येसाठी नदीवर गेला असता सर्पदंशाने मृत झाला. शारदेला शोक अनावर झाला. पतिस्मरण करत असता एक दिवस नैवैध नावाचे ऋषी तिच्या घरी आले. तिने नमस्कार करताच त्यांनी तिला पुत्रवती सौभाग्यवती होण्याचा आशीर्वाद दिला. शारदेने आपण विधवा असल्याचे व आपल्या पतीचा काही दिवसापूर्वीच सर्पदंशाने मृत्यू झाल्याचे सांगितले. तेव्हा ऋषींनी आपले वचन खोटे होणार नसल्याचे सांगितले. तिला धीर देऊन त्यांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा उपदेश केला व त्याचबरोबर उमामहेश्वर व्रताची दीक्षा दिली. शारदा नित्य जप व व्रत करू लागली. त्या प्रभावाने उमामहेश्वर तिच्यावर प्रसन्न होऊन तिला शिवलोकी घेऊन गेले. श्रीसांबशिवार्पणमस्तु.
नमो भगवते रुद्राय. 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 नमो भगवते रुद्राय.